मला मान्य नाही. हिंदी भाषा सक्तीवरून दादा भुसे सरकारची भूमिका मांडायला गेले. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी शिवतीर्थ या निवासस्थानी आज मनसे प्रमुख rajthackeray यांची भेट घेतली. तृतीय भाषेच्या सक्तीवर मनसे पक्षाकडून आक्रमक भूमिका घेण्यात आलेली आहे. राजकीय पक्ष साहित्यिक मराठी भाषा अभ्यास केंद्र समितीकडून केलेल्या विरोधानंतर राज्य सरकारकडून बैठक बोलवण्यात आली. या बैठकीनंतर दादा भुसे यांनी राज ठाकरेंची भेट घेऊन राज्य सरकारची भूमिका समजावून सांगणार असल्याचं म्हणाले होते. त्यानंतर आज दादा भुसे राज ठाकरेंची भेट घेण्यासाठी शिवतीर्थावर दाखल झाले. या क्षणाला तिसऱ्या भाषेसंदर्भातला सरकारचा निर्णय राज ठाकरेंना मान्य नाही. या बैठकीत कोणताही तोडगा निघालेला नाही अशी माहिती दादा भुसे यांनी दिली आहे. राज ठाकरेंची भेट घेतल्यानंतर दादा भुसे यांनी माध्यमांशी संवाद साधत या भेटीची माहिती दिली. तिसऱ्या भाषेच्या संदर्भात आज राज ठाकरेंची भेट झाली. या क्षणाला तिसऱ्या भाषेसंदर्भातला सरकारचा निर्णय राज ठाकरेंना मान्य नाही अशी माहिती दादा भुसे यांनी दिली. तसेच राज ठाकरेंनी चांगल्या सूचना देखील केल्या आहेत. राज ठाकरेंनी केलेल्या सूचनांवर आम्ही विचार करू असं दादा भुसे यांनी म्हटलंय. हिंदीच्या विषयावर राज ठाकरेंचा पूर्ण विरोध आहे असं दादा भुसे यांनी म्हटलं आहे. इतर विषयांच्या गुणांबाबत राज ठाकरेंनी काही सूचना केल्या, त्या नक्कीच स्वागतार्ह आहेत असं दादा भुसे यांनी म्हटलं आहे. या बैठकीत कोणताही तोडगा निघालेला नाही. राज ठाकरेंसोबत आज जी चर्चा झाली ती मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवणार असं दादा भुसे यांनी म्हटलंय.
शालेय शिक्षणामध्ये तिसऱ्या भारतीय भाषेचा समावेश या संदर्भामध्ये माननीय rajthackeray साहेब आणि त्यांच्या समवेत त्यांचे प्रमुख पदाधिकारी, शासनाच्या वतीने माझ्यासह विभागाचे प्रमुख अधिकारी, चर्चा संवाद संपन्न झाला. तिसऱ्या भाषेच्या संदर्भामध्ये शासनाच्या वतीने ही भूमिका महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने घेण्यात आलेली आहे, महत्त्वाचं आहे, हे आम्ही माननीय rajthackeray साहेबांच्या समोर ठेवलेलं आहे. चर्चा संपन्न झालेली आहे. मला वाटतं की या क्षणाला तर त्यांना या गोष्टी मान्य नाहीत असं दिसतं आहे. त्यांनी काही चांगल्या सूचना पण केलेल्या आहेत, त्या सूचनांची पण आम्ही त्या ठिकाणी नोंद घेतलेली आहे. आज जी काही चर्चा संपन्न झालेली आहे ही माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्यापर्यंत त्या ठिकाणी आम्ही ठेवू.
मनसेने आतापर्यंत आक्रमक
सूचना काय केल्या?
दादा, सूचना काय दिलंय? काय म्हणजे काय सूचना दिल्या पुण्यात सांगितलं?
rajthackeray साहेबांनी सांगितलं आहे की ज्या पद्धतीने आता देशव्यापी जे काही गुण काउंट केले जाणार आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातले, मग त्याच्यामध्ये कला, क्रीडा यांनाही मानांकन असणार आहेत, तर त्यांचाही समावेश करा, स्वागतार्ह सूचना आहे.
पण हिंदी संदर्भ.
हिंदीच्या संदर्भामध्ये त्यांनी स्पष्टपणे त्या ठिकाणी म्हणजे नको अशा पद्धतीची भूमिका त्यांनी ठेवलेली आहे. शासनाच्या वतीने आपल्या राज्याच्या विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून काय काय मुद्द्यांवर आधारित आम्ही हा निर्णय केला ते आम्ही त्यांच्यासमोर ठेवलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.